वैराग नगर पंचायतचा भोवळ कारभार थोड्या दिवसापूर्वी ही रस्ता सिमेंटचा रस्ता झालेला असताना रस्ता करत ज्या नळ कनेक्शन आहे त्यांना नळ कनेक्शन क्लिअर ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने काम घेतले त्याने ती सगळे क्लिअर देण्या काम असतं वारंवार वार हि ते जाते प्रत्येक रोड खांदून नळ देण्यासाठी खाल्ला जातो आणि नळ हे रोड खराब केला हो जातो मग ह्याला कोण जावा झाला जनता तर आपल्या घरभरून मोकळे होते हे रस्ते सहा सहा महिन्यात जर खराब व्हायला आले तरी आता ही संतनाथ संतनाथ मंदिरापासून ही शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजपर्यंत रोड झालेला आहे किती खराब झाला आहे किती करला गेला ह्याला कोण जबाबदार आहे नगरपंचायतीचं काम आहे जर खड्डा घेत असताना ही रहजिरीचा रस्ता असताना संतन महाराज जाणारा रहदारी सकाळ सकाळ असते या द्रचा रस्ता असताना सुद्धा त्यांनी काळजी घेतलेली नाही किंवा बोर लावला नाही काम चालू आहे रस्ता बंद आहे असं बोर न लावता जनतेची गैरसोय निर्माण होत असून आता ही गाडी अडकलेली आहे ह्याला कोण जबाबदार नगरपंचायत काम आहे किती नंबर भागातील रस्ता सात आणि आठच्या मधला आहे सहा सहा आणि सातच्या मधला रस्ता सात मधला आहे रस्ता ह्याच्या आधी मी त्या ठिकाणी होता वैराग महाराज यात्रेच्या टायमालाच खाल्लेला होता ही सगळी पाईपलाईन लिकेजच आहे आतली खाली कुठं ना कधी ना कधी काय ना काय कुठं ना कुठं तुटणार आहे पाईपलाईन नगरपंचायतचं काम आहे सगळं काळजी घेणं